असं पुढे जा जर.
ए! हुर्र! नमस्कार मित्रांनो, आज रविवार आणि आपण आहोत राजूर गणपती, तालुका भोकरदन, जिल्हा जालना या ठिकाणच्या तीन मार्च दोन हजार चोवीसच्या बैल बाजारामध्ये. मित्रांनो, बैल जबरदस्त आहे. व्हिडिओ पाहण्या अगोदर तुम्हाला सांगू इच्छितो की आपण राजूर गणपती, तालुका भोकरदन, जिल्हा जालना या ठिकाणी नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेचे हॉस्टेल सुरू केलेले आहे आणि जर तुम्हाला तिसरी, चौथी, पाचवीच्या मुलांना नवोदयची तयारी करण्यासाठी जर आपल्या विद्यार्थ्यांना टाकायचं असेल तर आपण निश्चितपणे हॉस्टेलचा फायदा घेऊ शकता. त्यासाठी चौऱ्याण्णव झिरो पाच चौऱ्याहत्तर सत्तर चौऱ्याहत्तर या नंबरवर संपर्क साधू शकता. शिवाय आपण जो बैल पाहतोय, एक जबरदस्त बैल आहे, न- नागोरिकम माळवा. तर अ, हा जवान बैल आहे, सर्व कामाला निश्चितपणे चालू असणार. आणि अ, काय नाव बाळा तुझं?
नवनाथ.
एकनाथ.
नवनाथ.
नवनाथ. बर, गाव कोणतं?
देगान.
देळेगव्हाण, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना, देऊळगाव राजाच्या साईडला. काय सांगितली बैलाची किंमत?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस का पाच कमी पन्नास? नाही, किती?
हा हा.
पंचेचाळीस सांग ना.
पंचेचाळीस. बर, अं, कुठल्या शा
बी जायचं सांगा, नाही तर बैल
शाळेत कुठल्या शाळेत आहे?
ते बी सांगा ना.
हा,
जय भवानी.
जय भवानी.
जय भवानी शाळेमध्ये आहे मला वाटतं तिथं. आणि एक जबरदस्त बैल, भरपूर मंडळी या ठिकाणी जमलेली आहे. सरपंच रामराम.
राम राम.
काय नाव म्हटलं आपलं?
दत्तोत्तमराव गाडगे.
घाडगे पाटील.
हा.
तर अं, आपल्या गावचा बैल जोडी, अं, मला वाटतं एकटाच बैल विक्रीला आलेला आहे.
नाही नाही, आहे ना, भरपूर आहे.
नाही नाही, हा हा यांच्या गावात याचा जोडी नाही ना?
नाही ना, नाही ना.
नाही नाही नाही, हा जोडी नाही.
जोडी नाही आहे. पंचेचाळीस हजार रुपये किंमत सांगितली. काय वाटतं आजचं चालू बाजारामध्ये?
आता कमी झाली ना त्याची भाव, पंचेचाळीस म्हणजे.
हा, म्हणजे पंचेचाळीस कमी झाले.
बैल मोठा आहे ना.
हा हा.
बैल मोठा आहे ना.
बैल मोठा आहे पण किंमत तशी कमी झाली, पण चालू मार्केटच्या हिशोबाने थोडीशी आता जरा भाव घसरलेले आहेत.
हा.
तर अं, आजच्या स्थितीला सरपंच साहेबांचं म्हणणं आहे की अं, शेतकऱ्यावर अवकाळा पसरलेली आहे, त्याच्यामुळे किंमत कमी झाली.
दुष्काळ आहे.
काय वाटतं आपल्याला सध्या परिस्थितीत काय असेल अं, भविष्य काळामध्ये चाऱ्या पाण्याची कशी काय व्यवस्था राहील?
बिकट परिस्थिती राहणार.
बिकट परिस्थिती राहील, त्याच्यामुळे भाव कमीच होतील का नाही? जर पाऊस लवकर म्हणजे पावसाळा लवकर जूनमध्ये सुरू झाला तर काहीतरी वेगळं चित्र राहील, नाही तर जूनमध्ये तर फार भयंकर चित्र राहील. तर मित्रांनो, तुम्हालाही भविष्यकाळाचा वेध घेऊन, अंदाज घेऊन कळवा की काय परिस्थिती राहील भविष्यकाळामध्ये. आणि मला वाटतं भैया, तुमची किम मोबाईल नंबर नाही सांगितला तू एकदा.
Mobile
हा, सत्याऐंशी सदुसष्ट सत्तावीस एकोणनव्वद एकसष्ट.
सत्याऐंशी सदुसष्ट सत्तावीस एकोणनव्वद एकसष्ट.
आणि चाळीस हजार रुपये किंमत सांगितली तू नाही?
पंचेचाळीस.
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 पण फायनल फायनल चाळीस राहील ना? चाळीसला भेटून जाईल. शिंग साळून भेटतील का कसं?
भेटल.
ओके. तर अं, मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या हॉस्टेलसाठी संपर्क करा. धन्यवाद.